तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
या महिला राज्याच्या मतदार नाहीत का? जगन्नाथ मोरेपाटील लाडकी बहीणसाठी ज्येष्ठ नागरिकांचे दुसऱ्या दिवशी उपोषण. 65 वर्षावरील महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा या मागणीसाठी पलूस येथे ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे. आज उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या जिल्हा पदाधिकारी यांनी भेट देऊन या उपोषणास पाठिंबा दिला आहे. महाराष्ट्र सरकारने दिनांक 28 जून 2024च्या महाराष्ट्र सरकारच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना घोषित केली. या योजनेमध्ये वयवर्ष 21 ते 65 वर्षापर्यंतच्या महिलांचा समावेश केलेला आहे. परंतु 65 वर्षावरील सर्व महिला ज्येष्ठ नागरिक यांना बेदखल केलेले आहे. ज्या ज्येष्ठ नागरिकांना खरोखर या योजनेच्या लाभाची गरज आहे त्यांनाच त्यापासून वंचित ठेवलेले आहे. या गोष्टीचा विचार करून पलूस तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नागरिक पुरुष व महिला यांनी कालपासून पलूस तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणास आज पलूस कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सतपाल साळुंखे यांनीही पाठिंबा दिला आहे. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघटनेचे दगडू पाटील, रतन पाटील, रामचंद्र भंडारे, तानाजी शिंदे, अंजली गायकवाड, सुवर्णा सुतार, उज्ज्वला सावंत, सुनंदा घोरपडे, चंद्रकांत कुलकर्णी, विष्णू कदम, जालेंदर पाटील, मिलिंद वाघमारे यांच्यासह तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित.
मी अर्थक्रांती राष्ट्रीय आर्थिक साक्षरता मंच ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव अभियान सांगली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ मोरेपाटील. आज आपल्या राज्यात सरकारनं एक 21 ते 65 वर्षापर्यंतच्या महिलांना एक 1,500 रुपये देऊ केलं, त्याबद्दल त्या सरकारचा आम्ही अभिनंदन आभार मानतो. परंतु आमचं दुर्दैव ह्या ज्येष्ठांचं असं झालं आहे की 65 वर्षापर्यंत ज्या महिला दुर्लक्षित राहिलात, तर मला सरकारला हे सांगायचं आहे, आम्ही ह्या तालुक्यात संपूर्ण जिल्ह्यामध्ये उठाव केला आहे, तेव्हा ह्या जिल्ह्यातनं महिला येऊन सांगतात की सर म्हणून आम्हाला का राखलं? मग ह्या त्यांच्या कोण तर बहिणी, मोठ्या बहिणीच आहेत ना, कोण आई आहेत ना, आजी आहेत ना, काकी आहेत ना, मामे आहेत ना, मग ते विसरले काय त्यांना? तर आमच्या त्यांना मागणं असं आहे की आणि ह्या काय राज्याच्या मतदार नाहीत, ह्या राज्याच्या काही नागरिक नाहीत, हिने एवढं काय एवढं दुर्लक्ष त्यांच्याकडे केले, तर हिने लक्ष द्यावं. कारण आमची संख्या महिलांची सुद्धा 1 कोटी ह्या ज्येष्ठात आहे, राज्यात आहे आणि आमच्या संपूर्ण देशात 15 ते 16 कोटी ज्येष्ठ नागरिक आहेत. आज आमचा एक लढा आहे, आम्ही ह्या अर्थक्रांतीमार्फत घेतोय आणि आम्ही एक प्रस्ताव केंद्राला दिलेला आहे, तो असा दिलेला आहे की प्रत्येक भारतीय ज्येष्ठ नागरिक राष्ट्रीय संपत्ती म्हणून जाहीर करावं, ज्याची परिस्थिती नाही, ज्याचं महिन्याला 10,000च्या आत उत्पन्न आहे, याला 10,000 रुपये सन्मानधन महागाई भत्त्याला जोडलेले देण्यात यावं. तिसरी मागणी आहे त्याला ॲट्रॉसिटीसारखा दर्जाचा कायदा लागू करावा. चौथी मागणी आहे की ज्येष्ठ नागरिक सन्मान मंत्रालय स्थापन करावं. आणि पाचवी मागणी आहे उच्च दर्जाची आरोग्यसेवा पूर्णपणे मोफत मिळावी. हे जर ज्येष्ठांना ह्या सरकारनं किंवा केंद्र सरकारनं दिलं, कारण आपल्या सरकारचं उत्पन्न आहे 40 लाख कोटी राज्याचं, परंतु केंद्र सरकारचं उत्पन्न आहे 300 लाख कोटी रुपये. मला सांगा, 300 लाख कोटीतनं जर आपल्याला 10,000 दिलं तर आपण सर 1200 लाख कोटीच खर्च येणार आहे. आणि हा 1200 लाख कोटी खर्च केला ते 10 ते 11 कोटी लोकांना आपण 10,000 रुपये देऊ शकतोय. हे आणि म्हणजे आपल्या उत्पन्नापैकी, देशाच्या उत्पन्नापैकी फक्त 4% जर कम खर्च होणार आहे, ते झालं तर आपल्या सगळ्या देशातल्या 10 ते 11 कोटी लोकांना पेन्शन देऊ शकतोय 10,000 रुपये. तर सरकारलाही मला विनंती करायची आहे की हे जर केलं तर आमच्या ज्येष्ठांची राहिलेली संध्याकाळ सोनेरी होण्यास मदत होईल. दुसरं, की ज्यावेळी 10,000 देतील, प्रत्येक शेतकऱ्याचे 10-20 हजार येणार आहेत, शेतकरी आत्महत्या करेल का? तसेच आपले नक्षली भाग आहे, नक्षली भागाजवळ नक्षली यांच्याकडे 10-20 हजार येतात, मरणारे आणि मारणारे दोन्ही माणसं आपले आहेत. नक्षली बंदूक टाकल्या म्हणा मला देश सांभाळतोय. तिसरी गोष्ट, हे मिळणार आहे प्रत्येक राज्याला, प्रत्येक राज्याला मिळणार आहे. प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक माणसाला असं वाटणार आहे की मला देश सांभाळतोय, म्हणजे देशाविषयी भावना निर्माण होऊन जाईल चांगली. म्हणजे आणि ज्यावेळी आपल्या आईवडिलांना 10-20 हजार येतात त्यावेळी एका कुटुंबात येतात, मुलासुद्धा भावना होईल की काय नाही, माझ्या आईवडिलाला 10-20 हजार मिळतात, मला सांभाळायला त्यांना काहीच अडचण नाही. म्हणजे कुटुंब व्यवस्था बळकट होईल. येणारे पैसे बाजारात खर्च होतील ग्रामीण भागातनं, कारण हे पैसे येणारे सामान्य माणसाच्या हातात, हे प्रत्येक पैसा पैसा हा बाजारात खर्च जाईल आणि बाजारात व्यवसाय वाढतील आणि आमच्या हे तरुण मुलाला व्यवसाय मिळेल. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.